हाय फ्रेंड, काल मी एक पोस्ट टाकली होती, मला सहा ब्लाऊज शिवायचे. तर तुम्हाला सांगते, पहाटे किती चार वाजेपर्यंत मी ब्लाऊज शिवले. सा रात्री अकरा वाजता शिवायला घेतले बघा. चार वाजेपर्यंत माझे चार ब्लाऊज शिवून झाले तुम्हाला सांगते. आणि त्याच्यानंतर लाईट गेली तुम्हाला सांगते. तर लाईट गेल्यानंतर मग मी अर्धा तास वाट पाहिली पहाटे, पण लाईट काय आलीच नाही. आणि त्याच्यानंतर मग स झोपले मी थोडी. झोपले म्हणजे किती नऊ वाजेपर्यंत झोपले सकाळी. आणि नऊ वाजता उठले आणि मग नऊ वाजता उठल्यावर मी राहिलेले दोन ब्लाऊज उरलेले नऊ वाजता शिवले. तर खूप आपण काही नियोजन केलं ना त्याच्यात खूप आटंकाळा पण येत असतात. धंदा व्यवसाय बी सोपा नाही आहे. वेळेला महत्त्व असतंय, वेळेला आपण, आणि मी तर म्हणते वेळेपेक्षा लाईटीला बी महत्त्व आहे. आणि असं करून माझे ब्लाऊज आहे ना.